माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांशी संवाद साधावा.
भारत माता की.
सगळे आमदार आहेत. पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो आणि महायुतीचे सर्व आमचे आमदार, महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते यांचंही मी मनापासून स्वागत करतो. संभाजीनगरला होतो, त्यामुळे यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पत्रकार मित्रांना मनापासून सगळ्यांना तुम्हालाही शुभेच्छा देतो की येत्या 20 तारखेला जी लोकसभेची निवडणूक होते, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंतप्पा गोडसे यांना महायुतीने उमेदवारी दिलेली आहे आणि त्याचा प्रचार जोरात सुरू आहे. आताही मी 2-3 बैठका सभा घेऊन आलो आणि यामध्ये महायुती अतिशय ताकदीने एकजुटीने काम करते आहे. सर्व पदाधिकारी जे आहेत महायुतीचे ते मतदारसंघामध्ये आपापल्या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतायत आणि नक्की या निवडणुकीमध्ये जे काही आता एक तर पहिलं संभाजीनगरमध्ये मी असतानाच एक आनंदाची बातमी मला मिळाली की छत्रपती संभाजीनगर हे जे नाव आपण दिलं होतं ते नाव, त्या नावाच्या विरुद्ध हायकोर्टात याचिका दाखल केली होती. हायकोर्टाने ती याचिका फेटाळली आणि छत्रपती संभाजीनगर हे नाव त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. धाराशिव देखील तशाच प्रकारचं नाव त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. ही आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बाब अशासाठी की महायुतीने हे रितसर सगळं केलं होतं आणि त्यामुळे तो एक आज आनंदाचा निर्णय आपला झाला आहे. गेले 2 वर्षामध्ये महायुतीने केलेलं राज्यामध्ये काम आपल्या समोर आहे. आपण पत्रकार मित्र सगळे साक्षीदार आहात की आमचं सरकार महायुतीचं यायच्या पूर्वी 2.5 वर्षामध्ये पूर्ण कारभार बंद होता, सर्व ठप्प होतं, सगळ्या याच्यात कामात स्पीड ब्रेकर होता आणि देवेंद्रजी आणि मी कामाला सुरुवात केली आणि युती म्हणून काम सुरू झालं, प्रकल्प सुरू झाले, योजना सुरू झाल्या. नंतर अजितदादा यांनी मोदीजींच्या नेतृत्वावर, विकासावर विश्वास ठेवून या राज्यामध्ये जे काही विकासाचं पर्व सुरू झालं, कारण तेही पूर्वीच्या सरकारमध्ये होते, मी होतो, पण तेव्हाचा कारभार त्यांनाही माहीत होता, मलाही माहीत होता. आणि हा जो काही आपला राज्यातला कारभार, राज्याचा विकास, राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी, ज्येष्ठांसाठी जे निर्णय आपण घेतले, सिंचनासाठी जे निर्णय घेतले ते आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय कधी झाले नव्हते. आणि म्हणून अजितदादांनी देखील आपल्या सरकारला पाठिंबा दिला. हे सरकार अधिक मजबूत झालं. पहिलं सरकार स्थापन झालं तेव्हा एका महिन्यात सरकार पडेल, मग दुसऱ्या महिन्यात पडेल, तिसऱ्या महिन्यात पडेल असं रोज म्हणायचे, परंतु सरकार अधिक अधिक मजबूत होत गेलं. आता 200 आमदारांचं सरकार आहे आणि सरकार अधिक मजबूत होत गेलं. त्यांना काही खरा ज्योतिषी काही सापडला नाही. त्यांना मी म्हणालो, एक ज्योतिषी पाहिजे आमच्याकडून घ्या, पण त्यांच्याकडे फक्त आरोप प्रत्यारोप, शिव्याशाप, दुसरं काही नाही. आणि आपल्याकडे काम आहे. आणि 10 वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम, या देशाचा केलेला विकास, या देशाला अगदी महासत्तेकडे नेण्याचा निर्धार आणि या देशाचं नाव जगामध्ये अग्रगण्य, म्हणजे लोक आदराने घेऊ लागले. देशाचं नाव जगात रोशन झालं. G20 सारखी आपल्याला परिषद मिळाली, त्याचं अध्यक्षपद मिळालं. आणि आज भारत जेव्हा बोलतो तेव्हा देश जग ऐकतो, अशी परिस्थिती निर्माण झाली मोदीजींच्यामुळे.